Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128.
खरं म्हणजे मराठा समाजाला मला सांगायचं आहे आणि आपल्याला सुद्धा सांगायचं आहे, मराठ्यांबरोबर आमचं वैमनस्य नाही, दुश्मनी नाही, अजिबात नाही. अहो, मी सुद्धा 31 वर्ष शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम केलं आणि आता सुद्धा अजितदादांबरोबर काम करतोय. मला जर त्याच्याबद्दल अशी दुश्मनी असती, मनामध्ये जर राग असता, जलन असती, विष असतं, तर मी कधीही काम केलं नसतं त्यांच्याबरोबर. आणि त्यांच्याबरोबर राहून अनेक मराठा आमदार खासदारांना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान मी केलेलं आहे. पण मराठा आणि त्यांचे अनेक माझ्या बरोबर माझे मित्र आहेतच. माझं म्हणणं एवढंच आहे की हे जे आरक्षण आम्हाला जे मिळालं, 54% आम्ही आहोत ओबीसी देशामध्ये. मंडल आयोगाने अभ्यास केला 4 वर्ष, तो रिपोर्ट दिला, अहवाल दिला, तो सुद्धा अनेक वर्ष पडून होता. VP Singh ज्या वेळेला प्रधानमंत्री झाले त्यांनी तो अहवाल बाहेर काढला आणि सांगितलं की हा अहवाल मी मान्य करतो, ओबीसीला 27% त्याच्यामध्ये आरक्षण दिलेलं आहे, ते मी मान्य करतो. त्यावेळेला सुद्धा कोर्टबाजी झाली. शेवटी सुप्रीम कोर्टाच्या 9 जजेस समोर ही आमची केस गेली. त्याच्यामध्ये PB Sawant म्हणून जे आहेत महाराष्ट्राचे फार मोठे विचारवंत न्यायमूर्ती, ते सुप्रीम कोर्टाच्या त्या 9 न्यायाधीशांमध्ये होते आणि त्या सगळ्यांनी शिक्कामोर्तब केलं की हे सगळं बरोबर आहे, त्या ओबीसीना जे आहे 27% आरक्षण द्या. ओबीसी आणि भटके विमुक्त, फक्त ओबीसी नाही, त्याच्यामध्ये भटके विमुक्त ते सुद्धा ओबीसी मध्येच आहे. भटके विमुक्तमध्ये तुम्हाला माहिती आहे, लहान लहान रामोशी समाज असेल भटके विमुक्त आहे, हे पर्यायीवाले असतात, ते पालं टाकून ह्या गावात त्या गावात त्या गावात राहणारे सगळे लोक आहेत, अतिशय गरीब लोक आहेत.
गारुडे असतात, अनेक असे लहान लहान समाज, त्यांचे सुद्धा अनेक जाती आहेत. तशा या ओबीसीच्या नंतर जाती वेगवेगळ्या आहेत, 374 जाती आहेत आणि हा समाज 54% आहे. यांना हे 27% आरक्षण जे आहे दिल्लीला त्यांनी मान्य केल्यानंतर त्यावेळेला मी शिवसेना सोडली, कारण माझी मागणी होती की मंडल आयोग मान्य करायला पाहिजे आणि आरक्षण महाराष्ट्रामध्ये लागू करा. त्यावेळेला सुद्धा फार मोठ्या अडचणीत मी आलो होतो. जी जुनी मंडळी असतील त्यांना आठवत असेल काय काय वेळेला झालं. आता जरा त्याला झाली आता 30-35 वर्ष झाली, 30-32 वर्ष झाली असतील आता, 91 सालची गोष्ट, 33 वर्ष झाली. आणि मग इथे आल्यानंतर पवार साहेबांना आम्ही सांगितलं, जालन्याला मिटिंग झाली महात्मा फुले समता परिषदेची, त्याच्यामध्ये सगळे मंत्रिमंडळाचे लोक हजर होते आणि तिथे 1 लाख लोक जे आहेत आपले ओबीसी बांधव, भटक्या विमुक्ताचे सगळे लोक जमले होते. कडक ऊन होतं, 7 तास बसलो होतो आम्ही आणि पवार साहेबांकडे मागणी केली आम्ही. मी पण मंत्री होतो, विलासराव देशमुख तिकडे बसलेले होते, रेव्हेन्यू मिनिस्टर होते, मी हाऊसिंग मिनिस्टर होतो. 93 सालामध्ये, 93-94ची गोष्ट आहे. 91ला तर मी रेव्हेन्यू मिनिस्टर होतो, महसूल मंत्री 91ला, 1991. आणि 93ला जेव्हा पवार साहेब परत आले मुख्यमंत्री म्हणून, त्यावेळेला मी हाऊसिंग मिनिस्टर होतो. सगळे मंत्री होते. आम्ही एकच मागणी केली, मंडल आयोग लागू करा. आणि पवार साहेबांनी ती मागणी मान्य केली. त्यांचे आभार आम्ही मानतोच आहे, नेहमीच मानतो आहोत. मंडल आयोगाने जे दिलं, VP Singh यांनी जे ग्राह्य धरलं, सुप्रीम कोर्टाने यांनी शिक्का मारला, त्याची अंमलबजावणी पवार साहेबांनी केली आहे, मान्य आहे. आमच्यावर ते उपकार आम्ही ते विसरणार नाही. तेव्हापासून हे 27% आरक्षण, त्याच्यामध्ये भटके विमुक्त वगैरे वगैरे सगळे, त्यावेळेला 250 जाती होत्या, आता 375 जाती झालेल्या आहेत. आयोग आहे, तिकडे जायचं आहे, सांगायचं, विनंती करायची, आमचा हा समाज आहे, ओबीसी मध्ये आम्हाला घ्या. तो आयोग अभ्यास करतो आणि नंतर तो त्यांना आरक्षण मिळतं. आतापर्यंत हे सगळं ठीक होतं. मग काही वर्षापूर्वी मराठा समाजाचे काही कार्यकर्त्यांनी सुरू केलं की मराठा समाजाला सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे. मराठा समाजाचे 58 मोर्चे निघाले, शांततेने निघाले, लाखोचे मोर्चे निघाले, त्याच्यामध्ये ओबीसी, भटके विमुक्त, दलित सगळ्यांनी त्यांना सपोर्ट केला.
आणि तो कायदा पहिल्यांदा पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना त्यांनी तयार केला. मी त्याला सपोर्ट केला की करा, वेगळं आरक्षण त्यांना द्या मराठा समाजाला, ओबीसी मध्ये नाही. तो कायदा तयार झाला, कोर्टाने तो फेटाळला. फडणवीस मुख्यमंत्री झाले, पुन्हा तो कायदा झाला. मी पुन्हा सांगितलं ओबीसी वगैरे नाही, वेगळं द्या, आमचा पाठिंबा आहे. त्यांनी तसा कायदा तयार केला, वेगळं आरक्षण हायकोर्टाने मंजूर केलं, सुप्रीम कोर्टामध्ये ते अडकलं. आणि म्हटलं ठीक आहे, सुप्रीम कोर्टामध्ये जे काही त्रुटी असतील त्या दूर करा आणि सुप्रीम कोर्टाकडून मंजूर करून तुमचं आरक्षण वेगळं, आमचं ताट वेगळं, तुमचं ताट वेगळं, चालू द्या. आतापर्यंत मराठ्याला आम्ही मोठा भाऊ समजतच होतो, आहे तो पुढे असं समजतो, आजही समजतो आहोत. परंतु आता जे नवीन नेते जे निर्माण झालेले आहे जालन्यामध्ये, त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हा सगळ्यांना अगोदर काय म्हणाले, आमच्या मराठवाड्यातल्या लोकांना निजामशाहीमध्ये कुणबी सर्टिफिकेट होतं, त्याचा अभ्यास करून आम्हाला सर्टिफिकेट द्या. आणि म्हटलं द्या, हरकत नाही, आमचं काय म्हणणं नाही, कुणबी सर्टिफिकेट मिळालं तर ते ओबीसी होतात, करा अभ्यास. म्हणून शिंदे समिती नेमली. त्यांनी एक सांगितलं, बाबा त्यांनी अभ्यास केला, 5000 केसेस सापडल्या. तेलंगणामध्ये तिथे निवडणूक सुरू आहे, जाता येत नाही आम्हाला, नेते ऐकायला तयार नाही जालन्याचे. 2 दिवसांनी म्हणाले 11,000, मग 2 दिवसांनी म्हणाले 13,500, ते वाढतच चाललं. पुढे ते म्हणायला लागले की मराठवाड्यातील सगळ्यांनाच कुणबी सर्टिफिकेट द्या.
हां बोल. हॅलो.
मग म्हणायला लागले महाराष्ट्रातील सगळ्या कुणब्यांची जे कुठे कुठे कुणबे असतील ते पहा, त्यांना द्या.
हां बोल ना. हां.
मग म्हणायला लागले की सरसकट मराठा समाजाला ओबीसी मध्ये घ्या. विरोध आमचा तिथं आहे, कदापि नाही, सरसकट मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण मिळणार नाही, त्याच्यासाठी तुम्हाला लढावं लागेल.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत. पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर 1, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर 2, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.